खरं तर गेल्या दोन तीन वर्षापासून लाल चुकण्याची चौकशी माझी सुरू होती त्यांना लागलेली माहिती मी वेळोवेळीत येत आहे परंतु आता पुन्हा एकदा त्याने मला कालच मला त्या पोस्टाने रजिस्टरद्वारे त्या नोटिस मिळालेल्या आहेत माझ्या मला आणि माझ्या पत्नीला आम्ही जो हिशोब दिला होता किंवा आम्ही जे विवरण दिलं होतं ते खरं तर गेल्या वीस वर्षात जे जे आमच्याकडून त्यांनी दिलेलं आहे परंतु पुन्हा त्यांना वीस वर्षापूर्वी जे काही कागदपत्र पाहिजे असं त्यांनी त्या पत्राद्वारे मागणी केलेली आहे खरं तर आम्ही जी आमची प्रॉपर्टी होती जे आमचं इन्कम होतं ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न जे होतं ते खरखरच शंभर टक्के आम्ही पूर्णपणे दाखवलेलं आहे निवडणुकीच्या ह्याच्यातसुद्धा दाखवलेलं आहे प्रतिज्ञापत्रामध्ये त्याचबरोबर इतर आ... इन्कम टॅक्सच्या सेल या सगळ्या आम्ही त्यांना कागदपत्र दाखवली आहेत परंतु आता पुन्हा एकदा त्यांनी हे पाठवल्या आहेत आमच्याकडनं जे जे शक्य असेल जी जी माहिती शक्य असेल ती ती देऊ परंतु वीस वर्षामध्ये आज कुठला खरं तर वीस वर्षांपासूनचे कागद किती जणांकडे उपलब्ध असतील ही पण माहिती या ठिकाणी खरोखर घेणं गरजेचं आहे परंतु असून दे जे, जे काय कागद असतील ते थे आम्ही त्यांना पूर्णपणे देऊ नाही खरं तर आता निवडणुका झाल्या आहेत तरी पण त्यांना आता राजकीय दबाव आणत असेल तर ते आणू शकतात आम्ही लोकांच्या दरबारातसुद्धा गेलो होतो तिथे पण ह्या भूमिका आम्ही सांगितलेल्या आहेत लोकांकडे आणि पुन्हा एकदा आम्ही त्यांना योग्य पाहिजे सुद्धा दे माहिती त्यांना देऊ परंतु दबाव किती आला तरी चुकीच्या पद्धतीने आम्ही दबणार नाही एवढं मात्र निश्चित आहे नाही असं काय ऑफर किंवा आलेल्या नाहीत आणि अशा ऑफर आम्ही काही स्वीकारणार नाहीत आम्ही निष्ठेने या ठिकाणी काम करतो आणि निष्ठेनेच याच्या काळामध्ये सुद्धा काम करणार आहोत नाही नाही हे आपणच बोलते म्हणून ठीक आ, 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 उन, आहे की ज्यांनी सत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश लागले त्यांना नोटिस थांबतात परंतु आम्ही ज्या पद्धतीने ह्या दबाव किंवा नोटीस येऊन आम्ही काय कुठे जाणार नाही आम्ही निष्ठेने आहे त्या ठिकाणी राहू तर हे ऑपरेशनसुद्धा टायगर ठेवण्यापेक्षा ऑपरेशन गद्दारी ठेवली पाहिजे कारण ज्यांनी पक्षावर गद्दारी केली तेच आता लोकांना गद्दारी करण्यासाठी भाग पडत आहेत आज काही लोक त्यांच्यावर गद्दारी करतीलच परंतु जनसामान्यामध्ये ज्या पद्धतीने तुम्हाला लोकांना निवडून दिलं त्या लोकांना निवडून दिलेल्याचं तुम्ही काम केलं पाहिजे आज एखाद्या पक्षामध्ये आपण गद्दारी केली म्हणून दुसऱ्या वेळेलासुद्धा गद्दारी करण्यासाठी दबाव आणणं प्रवृत्त करणं यामध्ये काही जनतेचं हित नाही आज आपण म्हटलं असाल की शहाण्णव हजारपेक्षा जास्त कोटीची हजार कोटीची का देयक आज ठेकेदार इतर लोकांकडे आहेत आणि त्यामुळे आज सगळी विकासाची ठप्प आहेत या संदर्भात तुम्ही काहीतरी बोललं पाहिजे निवडणुकीमध्ये जी आश्वासन दिली होती ती आश्वासन कशी पूर्ण करतील या सगळे बघितलं पाहिजे आणि हे ऑपरेशन टायगर पेक्षा ऑपरेशन गद्दारी त्याला नाव दिलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट राहा